जळगावातील मुक्ताईनगरमध्ये केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह तिच्या मैत्रिणींची काही टवाळखोरांनी छेड काढली होती. यावर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर राजकीय वर्तुळातूनही प्रतिक्रिया उमटत आहे. अशातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी माहिती दिली आहे. एकनाथ खडसे यांच्या नातीवर छेडछाड करणारे आरोपी एका विशिष्ट पक्षाचे आहेत, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. पोलिसांनीही काही आरोपींना अटक केली आहे, इतरांचा शोध सुरू आहे, अशी माहिती देखील फडणवीस यांनी दिली आहे. आरोपींना माफी देता कामा नये, त्यांच्यावर कडक कारवाई होईल, असंही फडणवीस म्हणाले.
हे चालू द्या, चालू द्या.
असं आहे की
वायर सोडा ना बाबा सर, काय?
दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे.
खाली कर, खाली कर.
पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांना अटक केली जाईल. पण अशा प्रकारे छेडखानी करणं सार्वजनिक ठिकाणी, अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये. त्याच्यावर अतिशय कडक कारवाई होईल.
सर, रायगडचा पालकमंत्री कोण होणार सर? रायगडचा पालकमंत्री शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी की भाजप?
आता रायगडचा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.